तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, मी आता एक मोठी खबर घेऊन आलो आहे, माहिती म्हणण्यात येईल. तर मित्रांनो, आपले विठ्ठल नाना यांनी काल सर्जाची भेट घेतली, हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. तर मित्रांनो, नाग्या, विठ्ठल नानाचं बैल तुम्हाला माहीतच असेल, नाग्या आणि सर्जा हे आपल्याला पुढील मैदानात दिसतील का नाही याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, विठ्ठल नानांची नवीन खरेदी नाग्या हा बैल तुम्हाला माहीतच असेल आणि आत्ताच सर्जा बैल हा विकला अभिजित पवार यांच्याला. तर विठ्ठल नानांनी त्या मुलाखतीत सांगितलं, येणाऱ्या पहिल्या मैदानात विठ्ठल नानांचा नाग्या आणि सर्जा ही जोडी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर विठ्ठल नाना स्वतः त्यावर ड्रायव्हर असणार आहेत. तर बघू ही जोडी फायनलसाठी पात्र होईल की नाही, हे आपल्याला बघण्यात खूप आनंद होईल. धन्यवाद.